नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं बनवला आहे आवळ्याचा मुरंबा. तर आता हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे. मार्केटमध्ये मस्त हिरवेगार रसरशीत असे आवळे येत आहेत. तर तुम्ही हिवाळ्यात हा मुरंबा नक्की ट्राय करा आणि वर्षभर निरोगी राहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. ते आवळे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहेत कोरड्या कपड्याने. तर आज आपण आवळ्याचा मुरंबा बनवणार आहोत. त्यासाठी हे आपण आता इथे एक असं ताट घेतलं आहे, त्याच्यात ही जी किसणी असते, आपण खोबरं वगैरे किसतो, तिच्यानेच आपण हे आवळे किसून घेणार आहोत. आवळा खूप बहुगुणी असतो. आता हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्केटमध्ये खूप सारे मस्त हिरवेगार असे आवळे येत आहेत. तर वर्षातनं हा आवळा एकदा बनवून खायला हवा आहे. खूप बहुगुणी आणि आरोग्यदायी असा हा आवळा आहे. तर याच पद्धतीने मी आता सवळ सर्व आवळे किसून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी सर्व आवळे किसून घेतलेले आहेत. मस्त असा हिरवागार असा किस दिसतोय. गॅसवर आता एक इथं कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात एक चमच हे साजूक तूप घालायचं आहे. एकच चमचा घालायचा आहे, जास्त नाही. आणि त्याच्यात घालायचं आहे थोडीशी दालचिनी घालायची आहे, दोन वेलची घालायची आहेत. इथं हा किस सर्व कढईत टाकून घेतलाय मी. आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि मस्त याला असा परतत राहायचं आहे. त्याच्यातच आता इथं मीठ घालून घ्यायचं आहे. इथं काळं मीठ आणि सेंधा मीठ दोघं मीठ घातलेले आहेत मी. आणि याला आता मस्त असं परतून घ्यायचं आहे. मी जे अर्धा किलो आवळे घेतले आहेत त्याला इथं मी पाव किलो हा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम गूळ येतो. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. खडी साखर, जी खडी साखर मिळते ना, तीही मिक्सरला बारीक फिरून तुम्ही या मुरंब्यामध्ये घालू शकता.
तुम्ही बघू शकता आता गुळामुळे मस्त असं पाणी सुटलेलं आहे याला. आता हे पाच ते सात मिनिटापर्यंत आपण ताट झाकून याला शिजू देणार आहोत. आता याच्यावर ताट नाही तर एखादं झाकण झाकून एकदम कमी गॅसच्या एकदम लो फ्लेमवर याला शिजू द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये एक ते दोनदा परतून घ्यायचं आहे. थोडंसं मी जायफळ किसून घालणार आहे. गुळासोबत जायफळची चवही छान लागते आणि मस्त असा एक सुगंध येतो जायफळचा. चम्मच हे मिरची पावडर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किपही करू शकता. अगदी थोडंच घातलंय मी. आता आपला इथं मोरंबा हा तयार झालेला आहे मस्त. आता इथं आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. याला मस्त आता दोन ते तीन तास गार होऊ द्यायचा आहे आणि एका काचेच्या बरणीत, हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मस्त इथं आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तर याला मस्त तीन ते चार तास गार होऊ द्यायचं आहे आणि एका काचेच्या भांड्यात नाही तर एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. मी इथं एक काचेचा बाउल घेतलेला आहे. इथं एक काचेचा बाउल घेतला आहे, त्याच्यात मी भरून घेणार आहे. मस्त बहुगुणी असा हा आवळ्याचा मुरंबा आपला इथं तयार आहे. रोज एक चम्मच खायचं आणि वर्षभर निरोगी राहायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला इथं आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. या हिवाळ्यात तुम्ही नक्की खा आणि निरोगी राहा. एकदा या माझ्या पद्धतीने रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.